नमस्कार, सत्यमेव न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मनोज जरांगे पाटील मुंबई पोलिसांसमोर हजर राहणार नाहीत. जरांगे आपल्या वकिलांच्या मार्फत समन्सला देणार उत्तर. आझाद मैदानावर परवानगीशिवाय आंदोलन केल्यामुळे मुंबई पोलिसांनी नोटीस दिली होती. या नोटिसीमध्ये जरांगेंना आज हजर राहण्याचे आदेश दिले होते. मात्र आता जरांगे मुंबईला जाणार नसल्याची माहिती वकिलांमार्फत नोटीसला उत्तर देणार. या संदर्भात आणखीन तपशील जाणून घेऊया. मुंबईला न जाण्याचे कारण आणखी स्पष्ट केलेले नाही. आपल्याला माहितीये, काही महिन्यांपूर्वी जरांगेंनी मुंबईला आझाद मैदानावर आमरण उपोषण केले होते. मात्र आझाद मैदानाच्या हद्दीतील पोलिसांची परवानगी घेतली नव्हती म्हणून त्यांच्यावर आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला होता. मात्र या प्रकरणी जरांगेंना पोलिसांनी नोटीस पाठवली आहे. त्यांचे यावर काय म्हणणे आहे हे स्पष्ट करतील असे वाटले होते, परंतु ते हजर राहणार नाहीत. ते त्यांच्या वकिलांमार्फत नोटीसला उत्तर देणार आहेत हे सूत्रांनी सांगितले. परंतु ते मुंबईला का हजर होणार नाहीत याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. या संदर्भात आणखीन तपशील जाणून घेऊया. मुंबईला जाण्याचे कारण आणखी स्पष्ट केलेले नाही. आपल्याला माहितीये, काही महिन्यांपूर्वी जरांगेंनी मुंबईला आझाद मैदानावर आमरण उपोषण केले होते. मात्र आझाद मैदानाच्या हद्दीतील पोलिसांची परवानगी घेतली नव्हती म्हणून त्यांच्यावर आणि त्यांच्या मराठा आंदोलकांवर गुन्हा दाखल झाला होता. मात्र या प्रकरणी जरांगेंना पोलिसांनी नोटीस पाठवली आहे. त्यांचे यावर काय म्हणणे आहे हे स्पष्ट करतील असे वाटले होते, परंतु ते हजर राहणार नाहीत. ते त्यांच्या वकिलांमार्फत नोटीसला उत्तर देणार आहेत हे सूत्रांनी सांगितले आहे. परंतु ते मुंबईला का हजर होणार नाहीत याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. असेच नवनवीन माहितींचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येण्यासाठी आपल्या लाडक्या सत्यमेव यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.